दरम्यान जितेंद्र आव्हाड हे द्वेष पसरवतायत, धनंजय मुंडेंविरोधात आव्हाडांचं राजकारण असं रुपाली ठोंबरे यांनी म्हटलंय. रुपाली ठोंबरेंकडून त्यातलं एक चॅट व्हायरल झालंय जे आपण आता स्क्रीनवर पाहतोय. जितेंद्र आव्हाड यांची सायबर सेलकडे या संदर्भात तक्रार देखील नोंदवण्यात आली आहे. Sharad Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे बीडमध्ये केवळ द्वेष पसरवण्यासाठी आले होते. या संदर्भात राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरेंनी आव्हाडांचा व्हॉट्सअप चॅट एक्सवर पोस्ट केला.
माझं तीन वाजून सात मिनिटांनी भाषण संपलंय आणि तीन वाजून सव्वीस मिनिटांनी या चॅट आलाय. म्हणजे वैफल्यग्रस्त झालेले, अस्वस्थ असलेले समर्थक काय करतात याची उत्तम निशाणी. आणि मग कसं म्हणता तुम्ही की धनंजय मुंडेंच्या मागे आम्ही काय नाही, आम्हाला काही हे नाही करायचं. अख्खी टीम कामाला लागते. त्या रुपाली त्या टीमच्या मेंबर झाल्या हो. वाईट याचं वाटतं. इतक्या ज्ञानी, बुद्धिवान, वकिली करतात, एवढी छोट्या अशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत येतात.